रात्रीचे 4 वाजता झोपून नाईट झाली आणि सकाळच्या 11 वाजता उठून माझी झाली सकाळ. म्हणूनच गुड मॉर्निंग मित्रांनो. तर काहीतरी विसरतोय. जय श्रीराम मित्रांनो, मी शुभम पारडकर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या चॅनलवर. तर कशा आज सर्वजण मजेत असणार. तर हा ब्लॉग काल चालू होणार होता रात्री, पण चालू नाही झाला, कारण बोलो काम काल कंप्लीट होणार नाही, मग ब्लॉग का बनवू, उगाच वाढव. तर ते काम केलं आहे. आणि आज हळदीचं डेकोरेशन आहे मला कळव्यामध्ये. तर आज तिथे लायटिंग करायचे आहे, कार्पेट टाकायचं आहे, बारलाईट टाकायचे आणि थोडंफार अजून काम आहे, तर ते मी दाखवेल आजच्या ब्लॉगमध्ये. तर कुठून जाणार, काय कसं काय, आणि कोणाला ऑर्डर द्यायची असेल तरी देऊ शकता मला, आधी पण सांगितलं. तर जाऊन फ्रेश होतो, आंघोळ करतो, काहीतरी खातो पहिला, कारण घड्याळ वाजलेत बघा किती, आळस येते खूप. तर ब्रश पण करायचं आहे. चला भेटू थोड्याच वेळात, म्हणजे फ्रेश बीच झाल्यावर. आणि पोचलो आपण लोकेशनवर आपल्या. बाकी आदल्यामधलं काय घेतलं नाही. आणि हे डेकोरेशन झालं आहे आणि आता लायटिंग करायचे, पारलाईट लावायचे, अजून थोडं काम बाकी आहे त्याचं. आणि जोडीला सुजल आहे, शुभम आहे. आणि हे एक इथं लावलं आहे हळद, पुढे इथं एक रूपाची हळद करून आहे, ते टाकायचं आपल्याला. आणि याच्यात लायटिंग बिटिंग आल्यावर काम. आणि हे एक आहे सेफ्टी पण झालं. लाईट नाही माझी रेडी होती लाईट. आपली ही लाईट आहे, पूर्ण बाजूला मारायची आहे. तर गरम होतं खूप, मारून घेऊ, मारून घेऊ, मग तुम्हाला भेटतो मी. चला. आणि पूर्ण झालं फायनल आपलं. मी दाखवत नाही बसलो काय केलं काय नाही. ही लायटिंग लावली बाजूबाजूने. आणि तिथं पण आहे. काय आलं, फक्त मागे कार्पेट टाकायचं आहे आणि बोर्ड लावून फारलाईट चालू करायचं बस. तर ते झाल्यावर सगळं भेटतो. चला. आणि झालं आपलं फायनल. कार्पेट आलं मागून बघा, कार्पेट आलं मस्तपैकी सगळं. ही लाईट बंद काय बाजूची आपली?
आणि इथे अरे या छत्र्या ठेव ना. आणि आपण या छत्र्या आहेत आपल्या, ह्या छत्र्या लावूया. सिंपल आहे. हे घेतली छत्री, ही ठेवली इथे कोपऱ्यात. ओके, हे बघा, मस्त वाटायला आता.
बोला.
हे लाईट बघ जरा बंद काय.
नाही करणार.
आपण लाईटीतून बघू. इथं बँड बिंड असणार आहे, आपल्याला नाही माहिती कोणाचा बँड आहे काय आहे. हा बटन बंद होतं. छू, अरे बंद अजून कसं काय बंद आहे? काय विषय भाऊ, काय विषय नक्की काय समजत नाही. बंद का झाली लाईट? ओके, आपली लाईट चालू आहे का बघ ती. बटणं उलटी सुलटी आहेत. आता बघ, आता ओके, बटणं बोर्ड उलटा लावलाय तरी अशी पूर्ण लाईट आहे. आणि हे हळद. ओके एकदम. तर हे ह्या लाईटी सेटअप करायला ना आपल्याला परत यायला लागणार आहे, कारण ते फिक्स नाही राहत. तर मस्तपैकी आपलं झालं आहे पूर्ण काम. आणि रात्री विचार तर नाही यायचा, पण यायला लागणार तर लाईटी सेटअप करायला. तर बघू चला, आणि डेकोरेशन आवडलं असेल तर नक्की कळवा. तर भेटू पुन्हा तशा ब्लॉगमध्ये एका. बाय बाय, टेक केअर, जय श्रीराम. आणि गेलो तो मच्छी बंदरला गेलो ते ह्याच फुलांसाठी गेलेलो आणायला. तर आपण रिक्वायरमेंटप्रमाणे ऑर्डर घेतो, म्हणजे कोणाची रिक्वायरमेंट जशी असेल तसं आपण माल टाकून तसं बनवून देतो प्रॉपर. तर भेटू पुन्हा तशा नवीन एका ब्लॉगमध्ये. तर tata, bye bye, take care. चला.